मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील अनेक लाडक्या बहिणी अद्यापही वंचित असून एक बहीण तुपाशी तर दुसरी उपाशी अशी एकूणच अवस्था दिसून येत आहे.
महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात बहुचर्चित ठरलेल्या राज्यातील महायुती सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर मोठ्या प्रमाणात टीका टिप्पणी होत असताना आणि या एकूणच योजनेबद्दल शंका तसंच प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात असताना या योजनेअंतर्गत राज्यातील असंख्य बहिणींना राखी पौर्णिमेच्या ऐन तोंडावर अत्यंत लक्षवेधी अशी ओवाळणी महायुती शासनाकडून मिळाली. तब्बल दोन महिन्यांचे तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झाल्यानं राज्यातील महायुती सरकारनं ही केवळ घोषणा नव्हती, ही योजना प्रत्यक्षात साकारत दाखवून दिलं. तब्बल तीन हजार रुपये आपल्या खात्यावर आल्यानं शासनाच्या या योजनेचं महिला भगिनींमधून प्रचंड स्वागत करण्यात येत असून अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद या योजनेला मिळाला आहे. सरकारनं घोषणा केली तशी अंमलबजावणी केल्यानं या योजनेबाबत साशंकता व्यक्त करणाऱ्यांची चांगलीच कुचंबणा झाली असून ज्यांनी ही योजना सहजपणे घेऊन यासाठी काहीही प्रयत्न अथवा हालचाली केल्या नाहीत अशांनी ऐनवेळी पळापळ सुरू करून या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रयत्न केला. दरम्यान ही योजना यशस्वीपणे सुरू झाल्यानं या योजनेची योग्य प्रकारे अंमलबजावणी होऊन लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झाल्यानं प्रशासनासह प्रशासकीय यंत्रणेनंही निश्वास सोडला असून या पार्श्वभूमीवर दिनांक एक सप्टेंबर रोजी सोलापुरातील होम मैदानावर वचनपूर्ती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या महत्त्वपूर्ण अशा सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची उपस्थिती राहणार असून हजारोंच्या संख्येनं लाडक्या बहिणी या वचनपूर्ती सोहळ्याला उपस्थित राहणार असल्यानं या सोहळ्याची जय्यत तयारी सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या वचनपूर्ती सोहळ्याची एकीकडं जोरदार तयारी सुरू असताना दुसरीकडं सोलापूर जिल्ह्यातील अनेक लाडक्या बहिणी अद्यापही या योजनेपासून वंचित असून त्यांना कोण वाली आहे की नाही असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे. तहान भूक हरपून दिवसरात्र एक करून बँकांसमोर पावसापाण्याची पर्वा न करता तासनतास रांगेत थांबून या लाडक्या बहिणींनी सर्व कागदपत्रांची पूर्तता करून देखील ऐनवेळी त्यांच्या पदरी निराशा पडली आहे. सोलापूर जिल्ह्यातील असंख्य लाडक्या बहिणींच्या खात्यावर रक्कमच जमा न झाल्यानं त्यांची अवस्था ही दयनीय झाली आहे. के वाय सी तसंच आधार लिंक या कारणांवरून अनेक लाडक्या बहिणींच्या पदरी घोर निराशा पडली आहे. बँकेत गेल्यानंतर अनेक तांत्रिक बाबी त्रुटी समोर येत असून सगळं काही पूर्ण असतानाही खात्यात पैसे जमा झाले नाहीत. खातं एका ठिकाणी अथवा खातं एका बँकेत आणि पैसे जमा दुसऱ्याच बँकेत, पुन्हा तिथं गेल्यानंतरही असंख्य अडचणी, अशा एक ना अनेक तक्रारी पुढे येत आहेत. एकीकडं सोलापूर जिल्हा प्रशासन वचनपूर्तीची जय्यत तयारी करत असताना दुसरीकडं या योजनेच्या लाभापासून वंचित असंख्य बहिणींची समस्या सोडवण्यासाठी काही करणार की नाही असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. सगळी कामं बाजूला ठेवून बँकेच्या रांगेत तासन तास ताटकळत उभं राहायचं, बँक कर्मचाऱ्यांची वाटेल तशी बोलणी खायची, वाटेल ते नाईलाजानं ऐकून घ्यायचं, टोल फ्री नंबर तर सतत वेटिंगवर. मग या लाडक्या बहिणींनी दाद मागायची तर कुणाकडं? मेसेज तर ॲप्रुव्हल असा आहे, मात्र दुसरीकडं तांत्रिक अडचणींचा प्रचंड डोंगर. मग करायचं काय? दिवसभर धावपळ करूनही पदरी निराशाच पडत आहे. रोज बँकेत जायचं आणि परत मोकळ्या हातानं परत फिरायचं. एक लाडकी बहीण तुपाशी तर दुसरी लाडकी बहीण उपाशी, अशीच एकूण अवस्था सध्या दिसून येत आहे. सोलापूर जिल्हा प्रशासनानं अथवा संबंधित लोकप्रतिनिधींनी याबाबत वेळीच अशा बहिणींना योग्य ते मार्गदर्शन करणं, तांत्रिक बाबी, तांत्रिक त्रुटी दूर करून शासनाचा मूळ उद्देश सफल करण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. वचनपूर्ती मेळाव्यापूर्वी किती जणींच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत, किती लाडक्या बहिणी अद्यापही या योजनेपासून वंचित आहेत, बँकांचं नेमकं म्हणणं अथवा त्यांच्या अडचणी काय आहेत यासह इतर अडचणी जाणून घेऊन त्या त्वरित सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणं गरजेचं आहे. अन्यथा वचनपूर्ती सोहळ्यात एकीच्या डोळ्यात आनंदाश्रू तर दुसरीच्या डोळ्यात दुःखाश्रू असं चित्र पाहायला मिळू शकतं. तेव्हा सर्व लाडक्या बहिणींना शासनाकडून सर्वसमावेशक असा न्याय मिळावा अशी अपेक्षा लाडक्या बहिणींमधून या निमित्तानं व्यक्त केली जात आहे.